ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवभक्तजन हो, आपणास नारायणचा सस्नेह नमस्कार. मित्र हो, आतापर्यंत आपण 3 शिवलिंगांची म्हणजेच 12 ज्योतिर्लिंगांपैकी 3 ज्योतिर्लिंगांची आपण यात्रा केली आहे, श्रवण केली आहे, माहिती घेतली आहे, कथा ऐकली आहे. आता भक्तजन हो, आपण चौथ्या ज्योतिर्लिंगाकडे जात आहोत. चला तर मग आपण जाऊया. आणि हे चौथं ज्योतिर्लिंग आहे श्री ओंकारेश्वर यांचं. तर चला सर्वजण आपण या ओंकारेश्वरला जाऊया आणि तेथील कथा आणि माहिती श्रवण करूया, ऐकूया, पाहूया. विंध्याचल पर्वताच्या परिसरात मध्य प्रदेशातून लोकमाता नर्मदा नदी पश्चिम वाहिनी होऊन वाहते. तिची विपुल जलराशी धीर गंभीरपणे वाहत भूतलाचे पाप ताप यांचे हरण करते. डोंगर दऱ्यातून खळाळत वाहणाऱ्या नर्मदेला रेवा देखील म्हणतात. धारेतील गोल गुळगुळीत दगडांना बाणलिंग असे म्हटले जाते. नर्मदेला शांकरी नदी असेही म्हटले जाते. या नर्मदेच्या काठावर तिच्या वाहत्या प्रवाहात एक बेट आहे. या विशाल बेटावर भगवान श्री शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी चौथे ज्योतिर्लिंग, ज्याला ओंकारेश्वर मामलेश्वर, ओंकार मामलेश्वर या नावाने ओळखले जाते आणि हे या नावाने अतिशय प्रसिद्ध आहे. तेथील बेट व नदीची धार देखील ओम या आकाराची आहे.
नर्मदेची परिक्रमा करणारे भाविक या ओंकारेचीही परिक्रमा करतात व ज्योतिर्लिंग दर्शनाने स्वतःला धन्य मानतात. या ठिकाणी नर्मदेचा किनारा व ओंकार द्वीप हा पवित्र, अतिशय मनोरंजक, मनमोहक आणि मनोरम आहे. तेथील निसर्ग सौंदर्यही मनाला भुरळ घालते. नर्मदेच्या किनाऱ्याचे हिरवे मजबूत खडक, त्याची उतरंड व त्या उतरंडीवरची घरे, तेथील मंदिरे, वाहत्या जलधारेतून कोटी तीर्थ आणि चवतीर्थ हे दोन डोह पाहण्यासारखे आहेत. या दोन्ही डोहांमध्ये मोठे मासे तर दिसतातच, पण भयानक मगरींचेही तिथे वास्तव्य आहे. ओंकार बेटावर वृक्षवेलींनी नटलेला परिसर आहे. झाडांवर माकडांच्या मरकट चेष्टा चालू असतात, पक्षी खळखळ करत असतात आणि मंदिरांची शिखरे झळाळत असतात. त्यातच भक्तांचा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय असा जयघोष चालत असतो. अशा या ठिकाणी भगवान शंकर ओंकारेश्वर नावाने अवतीर्ण झाले आणि त्याची एक कथाही आहे. ती कथा अशी: प्राचीन काळी दानवांनी देवांना युद्धात हरवले होते. त्यामुळे इंद्रादिदेव चिंतित झाले होते. जिंकल्यामुळे दानव अतिशय उन्मत्त झाले होते आणि त्यांनी तिन्ही लोकात गोंधळ घातला होता. देवतांना पुन्हा बळ प्राप्त व्हावे म्हणून महादेवाने दिव्य ज्योतिर्मय ओंकार रूप धारण केले. समस्त देवांनी त्या शिवलिंगाची स्थापना केली आणि त्याचे पूजन केले. त्याच्या प्रभावाने देवांना पुन्हा बळ प्राप्त झाले. त्यांनी युद्धात असुरांचा पराभव केला आणि आपले गेलेले स्वर्गाचे राज्य परत प्राप्त केले. ओंकार अमरेश्वर ज्योतिर्लिंगाजवळ ब्रह्मदेव, विष्णू, यांनीही निवास केला होता. त्यामुळे नर्मदेचा हा किनारा ब्रह्मपुरी, विष्णुपुरी व रुद्रपुरी असा त्रिपुरी भाग बनला आहे. रुद्रपुरीमध्ये अमरेश्वराचे ज्योतिर्लिंग आहे. पुढे काही काळाने इंद्राच्या कृपेने युवनाश्व पुत्र याचा राजा मंधाता याने येथे राज्य केले. त्यानेही भगवान शंकराची फार मोठी भक्ती केली. त्याच्या या भक्तीने भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले. ओंकार ज्योतिर्लिंगाच्या जललहरी म्हणजेच पन्हाळमधून नर्मदेचे पाणी डोंगराच्या खालून येऊन पुढे अदृश्य रूपात वाहत जाते. हे पाणी शिवलिंगाच्या आसपास होऊनच वाहते. या पाण्यात जेव्हा बुडबुडे येऊ लागतात तेव्हा भगवान शंकर प्रसन्न झाले असे भाविक मानतात. मंधाता राजाने येथे आपली राजधानी केल्यामुळे हे तीर्थस्थान ओंकार मंधाता या नावानेही ओळखले जाते. आजही या राजाचे वंशज येथे राहतात. विंध्य पर्वतानेही कठोर तपश्चर्या करून भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे विंध्य पर्वताचा हा भाग सुंदर व रमणीय झालेला आहे. अगस्ती ऋषींसारख्या अनेक ऋषीमुनींनी या ठिकाणी तपसाधना केली होती व आपले आश्रम स्थापन केले होते. ऐतिहासिक काळात तर या तीर्थक्षेत्रांचे शिलालेख मामलेश्वर मंदिरात कोरलेले आढळतात. पुष्पदंताचा शिवमहिमा स्तोत्रांचा शिलालेखही येथे कोरलेला दिसून येतो. असे म्हणतात की ओंकारेश्वर बेटावर पूर्वी आदिवासी राहत असत. हे स्थान कालिका देवीचे होते. देवीचे भक्त भैरवगण या नावाने ओळखले जात आणि ते यात्रेकरूंना फार त्रास देत असत. तसेच यात्रेकरूंचा बळीही दिला जाई. पुढे कालांतराने दर्याईनाथ नावाच्या एका सत्पुरुषाने या ठिकाणी आपला आश्रम स्थापन केला व त्या भैरवगणांचा त्रास कमी करून त्यांना पायबंद घातला होता. तेव्हापासून पुन्हा या ठिकाणी यात्रेकरूंचे जाणे येणे पूर्ववत सुरू झाले. पुढे काही काळ येथे भिल्लांचेही राज्य आले होते.
सन 1895 मध्ये राजा भारतसिंह चौहान याने भिल्ल राज्य जिंकून ओंकार मंधाताच्या वैभवात भरच घातली. या भारतसिंह चौहान राजाचा राजमहाल आजही पडक्या अवस्थेत तेथे उभा आहे. त्यांचे वंशज आजही स्वतःला राजा समजून या बेटावर ठाण मांडून आपला हक्क गाजवत आहेत. दुसरे बाजीराव पेशवे यांनी तेथील जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. पेशव्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी पुरातन तीर्थक्षेत्री अनेक सुधारणा केल्या. अतिशय सुंदर व मोठे घाट बांधले. विशेष म्हणजे कोटी लिंगार्चनाची पद्धत सुरू केली. आता कोटी लिंगार्चनाची पद्धत म्हणजे काय, तर यामध्ये 22 ब्राह्मण मिळून 1300 छिद्र असलेली मोठी लाकडी फळी हातात घेतात आणि ही फळी हातात धरून तिच्या जे 1300 छिद्र असतात त्या छिद्रांमध्ये मातीची शिवलिंग बनवतात आणि त्यांचे पूजन करतात. पूजनानंतर नर्मदेच्या प्रवाहात या सर्व 1300 शिवलिंगांचे विसर्जन केले जाते आणि यालाच कोटी लिंगार्चन म्हणतात. ही पूजाविधी वर्षभर चालू असते. ओंकार मंधाता हे शिवतीर्थ अतिशय सुंदर आहे आणि याबाबत आद्य जगद्गुरू आपल्या स्तोत्रात असे म्हणतात, कावेरी कार्मदयोः पवित्रे समागमे सज्जन तरणाय सदैव मंधत परे वसंत ओंकारमिंश शिवमेकमीड. याचा अर्थ असा की सज्जनांचा उद्धार करणाऱ्या आणि नर्मदा व कावेरीच्या संगमस्थानी नेहमी निवास करणाऱ्या ओंकार शिवाला माझे प्रणाम. रसिक हो, शिवभक्त हो, आपण या शिवाला, या ज्योतिर्लिंगाला, ओंकारेश्वराला प्रणाम करूया आणि आजची तीर्थयात्रा संपूया. तेव्हा आजची ही ओंकारेश्वराची तीर्थयात्रा संपली. आपल्याला आवडली असेल तर नक्की शेअर, लाईक, कॉमेंट्स करा आणि प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया द्या. आपल्या प्रतिक्रियांमुळेच हा जो शिवमहिमा ज्योतिर्लिंगांचा, 12 ज्योतिर्लिंगांचा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला बळ मिळत आहे. तेव्हा सर्वांनी या कथेबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. तेव्हा मी आता निरोप घेतो. भेटूया पुढच्या यात्रेमध्ये. तोपर्यंत नारायणला निरोप द्या. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.